महायुतीचे घटक पक्ष असलेले रामदास आठवले, महादेव जानकर आणि इतर घटक पक्ष आणि या इतर घटक पक्षांकडे दुर्लक्ष होत आहे असा वारंवार आरोप या पक्षांकडून होत आहे. एकूणच भाजपच्या संदर्भाने अनेकांचं असं मत आहे की भाजप ही मित्र पक्षाला संपवत असते अशी निगेटिव्ह भूमिका ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून ही मग समाजामध्ये गेलेली आहे. आणि मग अशा प्र-, प्रसंगी खरंच महादेव जानकर आणि रामदास आठवले यांना ही महायुती सरकार जी आहे किंवा महायुती दुर्लक्ष करत आहे काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी आप-, आपण पाहतोय की महादेव जानकर यांच्या मीडियातून बातम्या बघत असताना ते नाराज असलेले आपल्याला दिसून येते. एकीकडे आपण पाहतोय महादेव जानकर यांचा महाराष्ट्रामध्ये चांगला जनाधार आहे. का जनाधार असा आहे की त्या जे नेतृत्व आहे, महादेव जानकरांचं नेतृत्व आहे, हे सर्वसामान्य घरातून आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं आहे. कांशीराम साहेब यांच्या अ, खरं तर पक्षामध्ये, कांशीराम साहेबांच्या आखाड्यामध्ये निर्माण झालेलं, अ, महादेव जानकर हे नेतृत्व खरं तर सर्वसामान्य लोकांपर्यंत गेलेलं आहे. आणि मग हे सर्वसामान्य लोकांपर्यंत गेलेलं महादेव जानकर सारखं नेतृत्व हे या नेतृत्वाची खरंच महायुती हेळसांड करत आहे का किंवा महायुती यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे का, हे त्यांच्या अनेक विधानांवरून आपल्या लक्षात येतं. माढाची जागा देतो म्हणून महाविकास आघाडीने दिलेली ऑफर आणि इकडे माझ्यावर दुर-, माझ्याकडे दुर्लक्ष होतंय म्हणून वारंवार सांगणारे महादेव जानकर आणि त्यासोबतच आपण पाहतोय की आरपीआयचे नेते रामदास आठवले यांनी देखील नुकतीच प्रतिक्रिया दिलेली आहे. एकीकडे जागा वाटपाचं सूत्र सुरू आहे, मोठे घटक पक्ष असलेले, मोठे मित्र पक्ष असलेले शिवसेना एकनाथ शिंदेजी गट, दुसरीकडे शरद प-, अ, शरद पवारांमधून फुटून आलेला अजितदादा पवारांचा गट जो राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस म्हणून आपण, अ, अ, त्याची गणना करतो. मग राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ही जी काही महाराष्ट्रातली महायुतीतली मोठे चेहरे आहेत यांच्यामध्ये कुठेतरी आमच्याकडे दुर्लक्ष होतंय असं महादेव जानकर आणि रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतो की बारामती, शिरूर असेल, पुणे असेल किंवा परभणी असेल या मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा दबदबा आहे, त्यांचे मतदार त्या भागामध्ये आहेत. आणि मग एवढे, एवढ्या ठिकाणी मतदार असून सुद्धा मला एकाही बैठकीला बोलवलं नाही हा आरोप महादेव जानकर करतात. एकूणच काय तर महादेव जानकरांचा बारामती असेल, शिरूर असेल, पुणे असेल किंवा परभणी असेल या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं असताना, प्रभाव असताना या पक्षाला मात्र कुठल्याही बैठकांना बोलवलं नाही असा आरोप कुठेतरी महादेव जानकर ही नाराजी व्यक्त करताना आपल्याला दिसून येतात. खरं तर राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्रभर जनाधार आहे, काही प्रमाणात प्रभावी जरी नसला परंतु बऱ्याच जिल बऱ्याच जिल्ह्यांमध्ये त्यांचा कमी अधिक प्रभाव आहे. परंतु प्रभावी जिल्हे सोडले तर बाकी जिल्ह्यांमध्ये महादेव जानकर यांचा वोटर वर्ग आहे किंवा एक मतदार वर्ग आहे आणि तो निर्णायक ठरण्याची दाट शक्यता असते. आपल्याला माहीतच आहे, पंकजा मुंडे असतील किंवा महादेव जानकर असतील यांचं जे काही बहीण भावाचं नातं आहे हे जगजाहीर आहे. आणि मग यांनी वारंवार भाजपवर असा आरोप केलेला आहे की आमच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय. आणि मग हा आरोप खरं तर भाजपला आपल्या अंगावर ठेवायचा नसेल तर येत्या काळामध्ये खरं तर महादेव जानकर असतील, पंकजा मुंडे असतील किंवा तिला रामदास आठवले असतील या नेत्यांना खरं तर संधी देणं किंवा यांच्या कुठेतरी भावना समजून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे भाजपसाठी. आणि याच्यावरून आपल्या लक्षात येतं की रामदास आठवलेंनी देखील परवाच एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की मोठे मोठे घटक पक्ष आमच्या मित्र पक्षामध्ये आलेत, महायुतीमध्ये आलेत आणि आमच्याकडे दुर्लक्ष होतंय. आणि मग अशा प्रसंगी रयत क्रांती संघटना असेल, आरपीआय असेल, रासपा असेल या घट या पक्षांकडे या संघटनांकडे दुर्लक्ष भाजप करत आहे असा या नेत्यांचा आरोप आहे. छत्तीस जागा आम्ही लढवणार एकीकडे जाहीर करायचं आणि दुसरीकडे मात्र या मित्र पक्षांची वाताहत करायची, हा डाग जर खरं तर काँग्रेस खरं तर भाजपला आपल्या अंगावरला काढायचा असेल तर भाजपने या मित्र पक्षांची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. पाहूयात येत्या काळामध्ये महादेव जानकर, रामदास आठवले आणि सोबतच पंकजाताई मुंडे असतील किंवा राष्ट्रीय रयत क्रांती संघटना असेल या संघटनेच्या नेत्यांची काय भूमिका असणार आहे येत्या काळात आपल्याला पाहायला भेटणार आहे. धन्यवाद.